नमस्कार शेतकरी मित्रांनो, फसवणूक सावधान. पीएम किसानाचा 21वा हप्ता अजूनही नाही आला आहे शेतकरी मित्रांनो. पीएम किसान 21वा हप्ता फेक न्यूज, खरी बातमी बघा शेतकरी मित्रांनो. 21वा हप्ता मिळाला म्हटलं खोटं सत्य आणि जाणून घ्या शेतकरी मित्रांनो. ते व्हिडिओमध्ये आपण पुढे बघूया आता. पीएम किसानाचा 21वा हप्ता फेक न्यूज की खरी न्यूज आहे ते शेतकरी मित्रांनो आपण बघूया आता. खरी काय बातमी आहे ते आपण आता बघूया. 21वा हप्ता सुरू झाला आहे, पण संपूर्ण भारतात सर्व शेतकऱ्यांना ते मिळालं नाही शेतकरी मित्रांनो. काही राज्यामध्ये उदाहरणार्थ शेतकरी मित्रांनो, जम्मू काश्मीर पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात 171 कोटींचे पैसे जमा झालेले आहेत शेतकरी मित्रांनो, पण ते संपूर्ण भारतात नाही आहे. ही बी खरी न्यूज आहे शेतकरी मित्रांनो. केंद्र सरकारकडून अजूनही राष्ट्रीय पातळीवर सर्वांसाठी तारीख जाहीर झालेली नाही आहे शेतकरी मित्रांनो. अधिकृत वेबसाईट आणि बातम्यानुसार हा हप्ता ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर 2025 मध्ये मिळू शकतो. ही पण खरी न्यूज आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांना फेक मेसेज आणि बटनावर लिंकवर पासून सावधान राहण्याची इशारा दिला आहे शेतकरी मित्रांनो. काही मेसेजमध्ये आता लगेच 4000 रुपये मिळतील असे खोटे दावे केले जात आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर कोणत्या मेसेजवर क्लिक केलं तर तुमच्या अकाउंटमधून पैसे बी कटू शकतील शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही कोणत्याही लिंक किंवा मेसेजवर क्लिक करू नका शेतकरी मित्रांनो. फेक न्यूज काय ते शेतकरी मित्रांनो आपण बघूया आता. फेक न्यूज म्हणजे काय? सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात 21वा हप्ता जमा झाला आहे हे खोटा दावा आहे शेतकरी मित्रांनो. ही खोटी न्यूज आहे. ही पण फेक न्यूज आहे. दिवाळीपूर्वी नक्कीच पैसे मिळणार ही खोटी न्यूज आहे शेतकरी मित्रांनो. 4000 रुपये बोनस मिळणार अशी बातमी अधिकृत त्यातील पोस्ट झालेली नाही आहे शेतकरी मित्रांनो. काही सोशल मीडियावर लिंक आणि व्हॉट्सअप मेसेज फसवतात शेतकरी मित्रांनो. अशा लिंकवर क्लिक करू नका शेतकरी मित्रांनो. खात्री करण्यासाठीच अधिकृत मार्ग शेतकरी मित्रांनो. पीएम किसान गोविंद हा क्रोमला सर्च करा शेतकरी मित्रांनो. वेबसाईटवर जा, बेनिफिट स्टेटस या पर्यायावर क्लिक करा शेतकरी मित्रांनो आणि तुमचा आधार क्रमांक किंवा खाते क्रमांक टाका शेतकरी मित्रांनो. इथे तुमच्या हप्त्याची स्थिती आणि स्टेटमेंट दिसेल शेतकरी मित्रांनो. पेमेंट स्टेटमेंट उदाहरणार्थ प्रोसेस किंवा रिजेक्ट यादी तुमचे नाव चेक करा शेतकरी मित्रांनो. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, ई केवायसी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आधार व बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. जमिनीचे दस्तावेज योग्य नोंदिले असावे शेतकरी मित्रांनो. जर हे सगळे पूर्ण असतील तर हप्ता लवकरात मिळेल शेतकरी मित्रांनो. अजूनही तारीख जाहीर झालेली नाही शेतकरी मित्रांनो. लवकरच ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. सोशल मीडियावर बी खूप व्हिडिओ आहे की बुवा आजच मिळणार, ते सगळे खोटे आहे शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.